काय चाललंय काय महाराष्ट्रामध्ये? अख्ख्या महाराष्ट्राचा सातबारा ह्यांच्या बापाच्या नावानं केला.
अरे याडपटा, आमच्या मध्ये नको पडू तू. आपला तू जाय ना तिकडे बेसन भाकर खायला.
तुझ्या कुठं आवडते तुला हकूकत आहे मी.
भुजबळ साहेबांना तुम्ही काय म्हणून विलन दाखवलं त्याच्यामध्ये, काय म्हणून खलनायक दाखवलंय?
मात्र त्यांना ओबीसीच्या
तर भविष्यात थिएटर फुटले तर त्याची जबाबदारी मराठा समाजाची नाही, त्या थिएटरवाल्यांची, त्या प्रोड्युसरची असेल.
प्राध्यापक लक्ष्मण हाके महाराष्ट्रामध्ये आंदोलन
समिती बरखास्त केली पाहिजे, आमची मूळ मागणी आहे.
लक्ष्मण हाके साहेब, आमचे सहकारी आदरणीय नवनाथ आबा वाघमारे, न्याय
कोणाला कुठून घ्यायचं आरक्षण आम्हाला त्याचा विरोध नाही.
काय सांगाल या ठिकाणी लक्ष्मण हाके यांचं मागच्या 3 दिवसापासून उपोषण चालू आहे.
हक्कासाठी सुरू असलेला हा लढा,
उपोषण हे न्याय हक्क मागण्यांसाठी आहे.
ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी होत असलेल्या आमरण उपोषणाच्या या
आमचा कुठल्याही समाजाला विरोध नाही. आमची ही लढाई सरकारच्या विरोधात आहे, कारण ओबीसींचा घात करण्याचं काम सरकार करते.
आपल्या सर्वांच्या महाराष्ट्रातील तमाम ओबीसीच्या आरक्षणासाठी जो लढवय्ये त्या ठिकाणी आंदोलनासाठी आपल्या सर्वांच्या आरक्षण वाचवण्यासाठी बसलेले सन्माननीय प्राध्यापक लक्ष्मण हाके साहेब, आमचे सहकारी आदरणीय नवनाथ आबा वाघमारे.
कारण कुठल्या समाजाला आम्ही दोषी मानतच नाही, कारण शेवटी कोणीतरी जे ते ज्याच्या त्याच्या न्याय हक्कासाठी मागते. पण आमची मागणी एवढी, आमचं आरक्षण अबाधित राहिलं पाहिजे आणि शिंदे समिती बरखास्त केली पाहिजे, आमची मूळ मागणी आहे. कोणाला कुठून घ्यायचं आरक्षण आम्हाला त्याचा विरोध नाही.
ज्या पद्धतीने चित्रपट आला त्या चित्रपटाबद्दल काय सांगाल?
खरं तर हे दोन प्रतिनिधी जरी असले तरी संपूर्ण महाराष्ट्रातील ओबीसी या दोन्ही प्रतिनिधींच्या पाठीशी खंबीरपणाने उभा आहे.
मुळात तुम्ही कोणाचा चित्रपट काढताय? तुम्ही महापुरुषाचा चित्रपट काढताय का? एका नेत्याचा, नवनेत्यांचा तुम्ही ज्यावेळेस चित्रपट काढता, त्या चित्रपट काढणाऱ्या हरामखोर प्रोड्युसरला सुद्धा हे कळायला पाहिजे की आपण कुठल्या नेत्यासंदर्भात काय बोलतोय आणि कसल्या पद्धतीचं सीन क्रिएट करतोय.
आज महाराष्ट्रामध्ये ओबीसीच्या आरक्षणावर राजनीतीची गदा आहे. एकीकडे राज्य सरकार असून ते सुद्धा दुटप्पी भूमिका घेताना आम्हाला पाहायला मिळते.
आदरणीय ओबीसीचे नेते, देशाचे नेते आहेत.
राज्य सरकारला कदाचित एखाद्या समुदायाची भीती वाटत असेल तर दुसरीकडे मात्र त्यांना ओबीसीच्या मताशी म्हणा किंवा ओबीसीच्या जनसामान्यांची भीती वाटत नाही.
भुजबळ साहेबांना तुम्ही काय म्हणून विलन दाखवलं त्याच्यामध्ये, काय म्हणून खलनायक दाखवलंय? अहो, जो माणूस 374 जातींचं नेतृत्व करतो त्याला तुम्ही खलनायक दाखवताय, आणि जो माणूस एकाच प्रस्थापित जातीचं नेतृत्व करतो त्याला तुम्ही नायक करताय.
कदाचित राजकारणामध्ये ओबीसीला क्रोडीत धरून राजकीय समीकरण मांडले जात असतील तर त्यासाठी सुद्धा आपल्याला आवाज उठवावा लागतो.
त्या जो प्रोड्युसर आहे आणि जे थिएटरवाले आहेत, माझं त्यांना चॅलेंज आहे, जर तुम्ही हा सीन त्याच्यामध्ये जर दाखवला तर भविष्यात थिएटर फुटले तर त्याची जबाबदारी मराठा समाजाची नाही, त्या थिएटरवाल्यांची, त्या प्रोड्युसरची असेल.
ओबीसीच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये सातत्यानं प्राध्यापक लक्ष्मण हाके हे महाराष्ट्रामध्ये आंदोलन करताना आपण पाहिले. घराच्या भिंतीवर जाऊन राज्यकर्ती जमात जमलं पाहिजे असं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सांगितलं.
कारण हा ओबीसी जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत आहे, आणि ओबीसीच्या भावना दुखावण्याचं काम त्या पिक्चरच्या माध्यमातून तो प्रोड्युसर हरामखोर तो करतोय आणि दोन समाजामध्ये तेढ लावण्याचं काम करतोय.
खरं तर या महापुरुष दशा आली आणि या दशेला दिशा देण्याचं काम या ठिकाणी लक्ष्मण हाके साहेब आणि नवनाथ आबा तमाम महाराष्ट्राला या ठिकाणी आपण विनंती करूया त्यांना खऱ्या अर्थानं ओबीसीच्या जागृतीची गरज आहे, ओबीसी एकवटीची गरज आहे.
आमचा डीएनए ओबीसी आहे वगैरे वगैरे हे सगळं थोतांड आहे. जर तुमचा डीएनए खरंच ओबीसी असता तर एक तर तुम्ही ओबीसी मध्ये होणारे घुसखोरी, ज्या पद्धतीनं सुसाट तुम्ही कुणबे दाखले देत चाललायत, ज्याच्या खरंच नोंदी असल्याला आमचा विरोध नाहीये, पण ज्या पद्धतीनं लिखित नोंदीला तुम्ही अक्षरशः टेबल खोलले, खिडक्या खोलल्या, रोज तुम्ही सर्टिफिकेट सर्रास वाटले आणि त्याच्यानंतर परत म्हणताय आमचा डीएनए.
काही ठिकाणी ओबीसीच्या संदर्भात आरक्षण घालवण्याचं काम अतिशय आंदोलन चालू आहे आणि त्यासाठी राज्य सरकारचे मंत्री महोदय, राज्य सरकारमधले प्रतिनिधी
जर तुमचा डीएनए खरंच ओबीसी होता तर मुख्यमंत्र्याचा पाठिंबा काढून घ्या ना. जर तुमचा खरंच डीएनए, कारण मुख्यमंत्री निर्णय घेतो ना, त्या मुख्यमंत्र्याच्या निर्णयाला तुम्ही उपमुख्यमंत्री म्हणून आणि सरकार म्हणून सोबत आहेत.
एका बाजूनं त्यांना पाठिंबा देण्यासाठी जात आहेत, तर दुसरीकडे मात्र हे आरक्षण वाचलं पाहिजे याच्यासाठी इथलं राज्यकर्ते सरकार, इथलं rajkaran हे आमच्याकडे दुर्लक्ष करते.
येणाऱ्या काळात 288 जागा आम्ही लढणार आणि आमचंच सरकार आणणार असं मराठा समाजाच्या वतीनं सांगितलं जातं.
कदाचित आम्हाला सुद्धा एक वेगळी वज्रमुठी आंदोलन करायचं आहे आणि या वेगळ्या वज्रमुठीच्या माध्यमातून आमची सुद्धा एक वेगळी ताकद आता दाखवण्याची काळाची गरज.
माझं तर या गोष्टीला सहर्ष स्वागत आहे, कारण महाराष्ट्रामध्ये जसा महाराष्ट्र स्वतंत्र झालाय तसं आजपर्यंत सत्ता ही आलटून पालटून प्रस्थापित नेत्यांच्याच कडे आहे.
ओबीसीच्या असंख्य जातीमध्ये ओबीसी विभागलेला आहे. त्या महाराष्ट्रातलं rajkaran बघितलं की ज्या जिल्ह्यातून येतं त्या जिल्ह्यामधलं rajkaran आताच्या लोकसभेत आम्ही जवळून पाहिलं दिल्लीच्या मध्ये.
आणि उद्या जर ह्यांच्या स्वप्नात आणि जर टार्गेटच विधानसभा लढवणं असेल तर यांनी खुलेआमपणे सांगावं, समाजाचा आड कशाला घेताय? खुलेआम सांगायचं आम्हाला 288 लढवायचे, त्याचं स्वागत आहे आमचं.
निवडणुका या जातीवर लढवल्या जात आहेत, हे तुमच्या आमच्यासाठी फार भयावह.
कारण आम्ही प्रत्येक प्रस्थापितांना आजपर्यंत ओबीसीने निवडूनच दिलेले आहे.
दादागिरी करून rajkaran केलं जात आहे.
ज्या पद्धतीनं लोकसभेसाठी तुम्ही तुमची उमेदवारी दाखल केली होती, आगामी काळात ओबीसी
दमदाटी करून rajkaran केलं जातंय, गाव पातळीमध्ये तुमच्या आमच्यावर दादागिरीची भाषा केली जाते. मित्र, या पद्धतीनं जर चाललं तर महाराष्ट्रामध्ये एक प्रकारे फुले आंबेडकरांचा विचार दाबण्याचं काम सुद्धा या महाराष्ट्रामध्ये चालू आहे.
पक्षाकडनं जो पक्ष आता स्थापन झाला त्या पक्षाकडनं तुम्ही तुमची उमेदवारी दाखल करणार का विधानसभेसाठी?
मुळात विषय काय येतो, जे आंदोलन असतील, मोर्चे असतील, जे ओबीसीचे नेते ओबीसीसाठी भांडतायत, जर तो ओबीसीचा नेता आपल्यासाठी समोर येत असेल, आपल्या मतदारसंघात येत असेल, तर आपण एक कार्यकर्ता म्हणून आपली जबाबदारी असते नेत्याला मान देणं.
म्हणून तुम्हाला मला या निमित्तानं आपल्या संघटना भेद, पक्षभेद बाजूला, भेद बाजूला सारून ओबीसी या नात्यानं एकत्र व्हावं लागणार आहे. आमच्यामध्ये फूट पाडली जाते. ओबीसी म्हणजे कोण, ओबीसी म्हणजे पिढी भाडी साडी अशा पद्धतीचं दुसरीकडे सांगायचं, बंजारा समाजाला सांगायचं तुमच्या आरक्षणाला काही जाणार नाही, कारण ओबीसीवर.
आणि राहिला प्रश्न उद्याच्याला ओबीसीच्या पक्षाकडून आपण उमेदवारी मागायची नाही मागायची, सध्याची लढाई आरक्षण वाचवण्याची, पण ज्यावेळेस विधानसभा येतील त्यावेळेस नक्कीच आम्ही विचार करू.
तिकडे वंजारी समाज बांधवांना सांगायचं तुम्ही रीतिरिवाज तुमच्यावर जाणार नाही ओबीसीवर.
जो ओबीसीचा नेता जातीनं ओबीसीसाठी लढत असेल त्याच्या आम्ही सोबत राहू, पण फक्त तो जातीनं ओबीसी आहे आणि ओबीसीची भूमिका घेत नसेल तर त्याला पाडण्याचं देखील काम आम्ही करणार.
पण मित्र, सेंट्रल गव्हर्नमेंट, केंद्र सरकारच्या हिशोबाने आपण सगळं बघितलं तर ओबीसीवर आपण या देशामध्ये सर्वजण उद्या राजकीय आरक्षणामध्ये फार मोठी